सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. काय बघत आहोत आज आपण? नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत नागरीकरणाद्वारे नागरिकत्व किंवा किंवा स्वीकृतीद्वारे नागरिकत्व, दोन पैकी एक आपण म्हणू, that means citizenship by naturalization. याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलाय citizenship by or through registration, बघितलाय. आता रजिस्ट्रेशनचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहिलाय का? नसेल पाहिला तर मित्रांनो प्लीज बघून घ्या. वाय का असं म्हणतो, प्लीज बघून घ्या. अरे बाबा, रजिस्ट्रेशन मधल्या क्लॉजेस, तिथल्या तरतुदी आणि naturalization मधल्या तरतुदी याच्यामध्ये ओव्हरलॅपिंग होते. आपण जेव्हा वाचतो गोंधळ करून टाकतो, इकडचं तिकडे तिकडचं इकडे घुसवतो, आणि जर क्लिअर नाही झाला ना तर प्रश्न भसकते. आलं नाही लक्षात? प्रश्न लय सोपे राहते, पण आपण असा कम्पॅरेटिव्ह लक्ष देत नाही, म्हणून तो पाहून घ्या, त्याच्यातलं सगळं बघून घ्या आणि मग हे बघा, किंवा आता हे बघा, बघत आहात आणि मग ते आवर्जून बघा, खूप महत्वाचं आहे. ठीक आहे. तर आज या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत? सिटिझनशिप थ्रू naturalization. तर एक्झॅक्ट कोणतं सेक्शन आहे ते पाहणार, त्या सेक्शनच्या नुसार, त्या कलमानुसार काय तरतुदी आहेत, सोबतच यात काही कंडिशन वगैरे आहेत का, जशा रजिस्ट्रेशन मध्ये होत्या कंडिशन आहेत का, है ना. कंडिशन्स आहेत तर त्याला प्रोव्हिजो आहेत का मग, परंतु काय आहेत का, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला काही डिस्क्रिशनरी पॉवर दिली आहेत का, पॉसिबिलिटी आहे का ती, ती पण आपण पाहून घेऊया, है ना. तर ह्या गोष्टी ज्या डिटेलमध्ये आज आपण समजून घेऊया. क्लिअर? चलायचं मग, चला. <clears throat> पहिल्यांदा आपण बघूया तरतूद. तर सिटिझनशिप थ्रू naturalization, स्वीकृतीने जे नागरिकत्व आहे त्यामध्ये एकदम सोपी तरतूद पहिल्यांदा दिसून येते. काय सोपी तरतूद आहे? सेक्शन सिक्स मध्ये दोन <clears throat> clause आहे, वन अँड टू. वन मध्ये काय म्हटलेलं आहे? सज्ञान व पात्र व्यक्ती, person of full age and capacity. बघा रजिस्ट्रेशनच्या ह्याच्यातही तुम्हाला ही एक दिसेल, पण ही एकच कॅटेगरी, बाकीच्या वेगळ्या होत्या कॅटेगरीज, बरोबर आहे. इथे एकच कॅटेगरी दिसते, <clears throat> काय जास्त दुसरं बोललं नाही. अजून एक, विहित नमुन्यात त्याने निवेदन करावं. रजिस्ट्रेशन मध्ये नमुन्यात म्हटलं होतं, इथेही नमुन्यात म्हटलं, बरोबर आहे, राईट, ठीक आहे. तिसरं, केंद्र शासनाचे समाधान व्हावे, सॅटिस्फॅक्शन ऑफ सेंट्रल गव्हर्नमेंट, तिथेही म्हटलेलं आहे, येस, इथेही म्हटलेलं आहे. आता काय हे सगळं झालं, तिथे एक कॅटेगरी दिसते, इथे ही पण एक कॅटेगरी दिसते, बाकीच्या तिकडे आहे तिकडे कॅटेगरीज नाही. मग याच्यासोबत काय ऍड केलं आहे, तर याच्यासोबत तुम्हाला दिसतं प्लस बघा, अर्हता.
हा ना, क्वालिफिकेशन, क्वालिफिकेशन्स दिलेले आहेत. शब्द क्वालिफिकेशन वापरला, कंडिशन वापरलेले नाही. <clears throat> पॉझिटिव्ह आस्पेक्टने म्हटलेला आहे. कुठे आहे? तर या कायद्याच्या थर्ड शेड्यूल मध्ये दिलेले आहे. या कायद्याच्या थर्ड शेड्यूल मध्ये दिलेला आहे. हा पहिला क्लिअर झाला, क्लिअर झाला. ओके. दुसरं काय आहे तर निष्ठेची शपथ. ज्यांना ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, <clears throat> मंजुरी मिळाली, त्यांना शपथ घ्यायची आहे. ओथ ऑफ अलिजन्स कुठे दिलेला आहे? Second schedule. <clears throat> शपथ डिटेल मध्ये तुम्हाला पाहायची असेल तर पूर्वीचा व्हिडिओ आहे ना, सिटिझनशिप थ्रू रजिस्ट्रेशन पाहून घ्या, त्यामध्ये मी डिटेल दिलेली आहे. आता काय म्हटलेलं आहे, केव्हा बाबा, तिथे मी तेव्हा विचार म्हटलं होतं की बाबा बघा रजिस्ट्रेशन मध्ये मी आता सांगतो केव्हा शपथ घ्यायची आहे, पुढे तुम्हाला दिसेल की केव्हा शपथ घ्यायची आहे ते दिलेलं आहे. आलं लक्षात? तर naturalization मध्ये शपथ बघा काय दिलाय, प्रमाणपत्र प्रदानाच्या दिवशी, <clears throat> त्या वेळेला नाही म्हटलंय, त्या दिवशी, on the date on which the certificate is granted. पूर्वी म्हटलेलं आहे का नाही, ज्या दिवशी तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल त्या दिवशी तुम्हाला शपथ घ्यायची. क्लिअर? लक्षात आलंय? आता इथे म्हटलेलं आहे अर्था क्वालिफिकेशन. तर कुठले क्वालिफिकेशन्स आहेत? क्वालिफिकेशनला ऑप्शन्स आहेत का ऑर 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 चे, की सर्वच क्वालिफिकेशन लागू आहेत, काय आहे ते पाहणं गरजेचं आहे. तर आता आपण काय पाहूया, क्वालिफिकेशन्स किती आहेत आणि कशी आहेत, है ना. तर बघा क्वालिफिकेशन्स तुम्हाला दिसतात. क्वालिफिकेशन्स, ह्या क्वालिफिकेशन मध्ये बघा A B C D E F G, G पर्यंत लिहिलेलं आहे. म्हणजे किती आहेत बरं? सात. किती आहेत? सात. तुम्हाला म्हणा काय आहे लहान पोरं, अरे असंच करावं लागते, हे सोपे सोपे प्रश्न राहते आणि दंड्या उडते. <clears throat> MPSC UPSC मध्ये प्रश्न सोपे राहते, पोट्टे ढंगाचे अभ्यास नाही करत, हा मोठा प्रॉब्लेम. आलं नाही लक्षात? तर A B C D E F G है ना, सात, सात तरतुदी आहेत. इथे ऑर दिलेला आहे का नाही, म्हणजे टोटल ऑल, सर्वच लागू, सर्वच लागू, सर्वच अटी पूर्ण केल्याशिवाय रजिस्ट्रेशन नाही. आलं लक्षात? आता रजिस्ट्रेशनच्या ह्याच्यात तिकडे जेव्हा पाहिलं सिटिझनशिप थ्रू रजिस्ट्रेशन, त्याच्यामध्ये काय होते, कॅटेगरीज होत्या आणि कॅटेगरीजला आपापले क्लॉजेस होते. इथे एकच कॅटेगरी, काही कॅटेगरी दुसरी दिसत नाही, बरोबर आहे. आणि सर्व क्वालिफिकेशन्स एकत्रित त्याच कॅटेगरीला लागू. क्लिअर? ओके, चला पहिल्यांदा पाहूया. मी इथे टायटल दिलेलं आहे बघा, लक्ष्मीकांत मध्ये तुम्हाला फक्त नॅरेटिव्ह दिलेला आहे, <clears throat> त्याचा अनालिटिकल आहे याच्याने किंवा टायटल वाईज असं काय दिलेलं आहे, मी ते टायटल वाईज करून दिलेलं आहे.
हे तुम्हाला फार मदतशीर राहील. प्रिलिमला तर राहीलच, कारण की एकदा कॉन्सेप्ट क्लिअर झाला की पटकन उत्तर तेवढे येऊन जातात. आपल्याला काय जशान तसं थोडी घोकाचं आहे, नाही, त्यातला एकदम की वर्ड शोधायचा आहे, की पॉइंट शोधायचा आहे, बरोबर. दुसरं असं, मेन्सला लिहिताना जर काही असे ढासू कीवर्ड राहिले ना तर मस्त आन्सर, असं मस्त आन्सर वाटतं, बरोबर आहे. आणि इन्व्हिजिलेटर तसा जाम खुश होते, पोट्टी बी त्याची पळून गेली असं ना तरी म्हणते बाबा बा पोट्टानं मस्त पेपर लिहिला आहे का नाही. तर ते करासाठी ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. तर पहिलं टायटल आहे <clears throat> अन्योन्यता कलम, रेसिप्रोसिटी क्लॉज. मी सांगतोय समजून, हे इथे लिहिलेलं आहे ते वाचा, सांगतो, सोपं आहे, है ना. म्हणजे शेजारी शेजारी धर्म, शेजार धर्म. शेजार धर्म म्हणजे कसा, बाबा मी तुझ्या घरी एक वाटी साखर दिलो, तुला मागितलं असतं तर तू बी मला एक वाटी साखर दिलाच पाहिजे. तू देत असशील तर मी बी देईन. <clears throat> तू मला तुझ्या घरच्या लग्नाला बोलवत असशील तर मी तुला माझ्या घरच्या लग्नाला बोलवेन. आता कायले बोलवू रे बा, आहे का नाही? म्हणजे रेसिप्रोसिटी. तर इथं कसं आहे, <clears throat> इथं असं आहे की ज्या देशाचा नागरिक भारताचा नागरिक होऊ इच्छिते त्या देशामध्ये भारताचा नागरिक सुद्धा बाय naturalization नागरिकत्व प्राप्त करू शकला पाहिजे. तशी जर त्या देशात तरतूद असाल तर भारताचा नागरिक आला तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही बा, तर समजून जा भारत आहे म्हणून बा तुमचा आहे आमचा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. That is called as a reciprocity. म्हणजे त्या देशाचा नागरिक सुद्धा भारताचा नागरिक होऊ शकतो ज्या देशात भारताचा नागरिक व्हायला परमिशन आहे, भारताच्या नागरिकाला बोलवू शकतात. Okay, so it is a reciprocal clause. If the any country है ना is giving the permission to Indian citizen to adopt, to get the citizenship through naturalization of that country, then that the person of that country or citizen of that country is also allowed to become a citizen of India through naturalization, reciprocity. दुसरा आहे <clears throat> तो त्या देशाचा असन नागरिक, मूळचा असन हरकत नाही बाबा, या देशाचा नागरिक व्हावं लागन तर या देशाशी इमान ठेवावं लागन. मग कसा ठेवन बाबा, इकडे बी ना तिकडे बी, घरची बी ना बाहेरची बी, जमन का नाही? जमन का? हा हा नाही. हा, तर मग इथं काय आहे, <clears throat> तर बाबा भारताचं नागरिकत्व तुला मिळत असेल ना बाय naturalization, तर तुझं मूळचं नागरिकत्वाचा तुम्ही त्याग केला पाहिजे. You must have to renounce the original citizenship if you get the citizenship through naturalization. आलं लक्षात? बरोबर आहे. असं का? कारण की भारताचं नागरिकत्व कुठलं आहे?
सिंगल सिटीजनशिप, बरोबर आहे. बघा याच्यावरून क्लिअर होते सिंगल सिटीजनशिप. मग सिंगल सिटीजनशिप आहे तर त्याची तरतूद इथं असली पाहिजे, कारण कोणत्या तरी देशाच्या नागरिकाने, इथं पर्सन ऑफ इंडियन ओरिजिन नाही, कोणताही देश है ना, कोणत्याही देशाच्या नागरिकांनी त्याचं नागरिकत्व ऑलरेडी तिथे आहे, इथलं नागरिकत्व घेतलं मग आली आपत, बरोबर आहे ना, राईट. मग बाबा तिथलं सोड तर इथलं धर, नाही तर मग इथलं सोड तिकडे चालला जा, बरोबर आहे. <clears throat> Renounce. तिसरा क्लॉज है ना, संपूर्ण वास्तव्य कलम. चौथा पण वाचून घेऊ, टायटल एकूण वास्तव्य कलम. शेवटचा पण वाचून घेऊ जी, वास्तव्य मनोदय कलम. बघा वास्तव्याचे तीन क्लॉजेस इथे टाकलेले, खूप महत्वाचं आहे. संपूर्ण सिटीजनशिप हा जो कॉन्सेप्ट आहे ना, तो डोमिसिलिटीच्या आधारावर आहे, रेसिडेन्सीच्या आधारावर आहे. एखादा व्यक्ती एखाद्या प्रदेशात, भूप्रदेशात राहू इच्छितो का, त्याची इच्छा काय आहे, राहू इच्छितो म्हणजे पुढे दीर्घकाळ राहू इच्छितो का, ते महत्वाचं आहे. जर तो दीर्घकाळ राहत असेल तर तितक्या जबाबदाऱ्या घेऊ शकेल, त्या लोकांशी सरमिसळ होईल त्याची, बरोबर आहे, आणि तो त्या समाजामध्ये घुलमिलून जाईल, नाही तर एलिनेटेड होईल, राहणार नाही. आणि असेच एलिनेटेड लोक एका भूप्रदेशात राहतील तर देश घडेल का? घडणार नाही. Citizenship is link with the country, it is a sovereign part of a nation. एका राष्ट्राचा हा सार्वभौम घटक आहे, त्यामुळे त्या राष्ट्राशी, त्या प्रदेशाशी त्याची निष्ठा असली पाहिजे. निष्ठा केव्हा राहील? जर तो राहील असता. <clears throat> इथं लग्न झालं ना, दुसऱ्या दिवशी माहेरी जातो म्हणून तर का, हो का नाही? मग तसंच आहे. म्हणून तीन क्लॉजेस तुम्हाला दिसते. क्लिअर? संपूर्ण वास्तव्य कलम <clears throat> समजून घ्या, full residence or throughout residence clause काय म्हटलेलं आहे इथे? <clears throat> ज्या दिवशी आवेदन केल्या जाईल त्या दिवशीच्या आदल्या दिवसापासून मागचे बारा महिने तो निरंतर भारतात असलाच पाहिजे. थ्रू आउट, बघा शब्द थ्रू आउट, निरंतर भारतात असला पाहिजे. बारा महिने बारा महिने असलाच पाहिजे, म्हणजे तीनशे पासष्ट दिवस असलाच पाहिजे. आणि आणि लक्षात घ्या, आणि केवळ तीनशे पासष्ट दिवस आहे है ना, तर मग जमलं का नाही, तर त्याला ऑप्शन पण दिले आहे. बघा खूप महत्वाचं आहे बरं, सी the options. बघ तू नाही राहत हरकत नाही, पण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सर्व्हिसमध्ये तरी तू बारा महिने आहेस का?
तुम्ही म्हणाल हे का हो वास्तव्य आहे ना गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची सर्व्हिस है ना, तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची सर्व्हिस भारतातच, तसं नाही. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, इंडिया म्हटलंय, महाराष्ट्र राज्य म्हटलं नाही, any state or any state असं म्हटलेलं नाही, हे क्लिअर ठेवा. आलं लक्षात? मग गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची सर्व्हिस ते कुठं बी राहू शकते, बरोबर आहे, कुठं बी राहू शकते. म्हणजे ते कन्सुलेटमध्ये बी राहू शकते, म्हणजे आपलं कन्सुलेट एखादी अमेरिकेत असून तिथं बी राहू शकते, युनायटेड नेशनमध्ये बी राहू शकते, I am F मध्ये राहू शकते. ते का भारतात आहे का? नाही. म्हणजेच काय, तिथे वास्तव्य जे आहे थ्रू आउट बघा इथे किती सुंदर म्हटलेलं, वास्तव्य जे आहे ते वास्तव्य वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये घेतलं आहे. एक तर भारत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सर्व्हिसमध्ये असावं, किंवा तो भारतात वास्तव्य करत असावं, किंवा भारतात वास्तव्यासहित गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सर्व्हिस दोन्ही मिळून तो बारा महिने पण निरंतर राहायला पाहिजे. क्लिअर? क्लिअर? आता बारा महिने म्हणला तर अजून अडचण आहे, एखाद्या वेळ गडबड झाली तर तिथे महत्वाचा आहे प्रोव्हिजो. <clears throat> तिथे महत्वाचा आहे प्रोव्हिजो. काय म्हटलंय? इन अ स्पेशल सर्कमस्टन्सेस, एक विशिष्ट परिस्थितीमध्ये, if government of India satisfied, Bharat सरकारचं समाधान झालं का बाबा चांगला नागरिक आहे, खूप बेहतरीन एकदम एक्सपर्ट असा हा सर्वंट आहे, म्हणजे हा एकदम वैज्ञानिक वगैरे काहीतरी आपल्याकडे होता इस्रोमध्ये वगैरे, हा पाहिजेच रे बाबा, तर मग त्याची रेसिडेन्सी जी आहे ती कमी केल्या जाते. कितपर्यंत है ना, त्याचं रिलॅक्सेशन तीस दिवसापर्यंत आणल्या जाते. म्हणजे बारा महिन्याची गरज नाही बाबा, महिनाभरच तीस दिवस. आणि तीस दिवस आहे कसं, विथ ब्रेक, विथ ब्रेक म्हणजे तीस दिवसात फिरायला गेलास, इकडे गेलास, आपल्या गाव देशात गेलास, काय हरकत नाही, तीस दिवस. बघा बरं किती महत्वाचं आहे. See, this is the discretion है ना, discretion at the level of government of India. Why why? कारण की एखादी चांगली व्यक्ती असेल ती हातून नको निघून जायला, जी ह्या देशासाठी तळमळली असेल, ह्या देशाचं भलं करायसाठीच असेल, त्याच्यासाठी अटी अशा हा नको. म्हणून लक्षात आलं का? क्लिअर? त्याच्यानंतर आता एवढीच अट नाही बारा, आता अजून अट आहे, प्लस आहे ना, सगळ्या प्लस आहे. एकूण वास्तव्य <clears throat> total residence clause बारा महिन्यापूर्वी, आता बारा महिने सोडून द्यायचं, त्याच्यापूर्वी चौदा वर्ष पकडायचे. किती? फोर्टीन इयर्स, चौदा वर्ष. बारा महिने सोडले की बारा महिन्यापूर्वी चौदा वर्षामध्ये अकरा वर्ष टोटल त्याचं वास्तव्य झालं पाहिजे. म्हणजे चौदा आला गेला आला गेला असं करत टोटल किती वर्ष झाले पाहिजे? अकरा वर्ष. चौदा वर्षामध्ये अकरा वर्ष झाले पाहिजे. किंवा या अकरा वर्षात तो वास्तव्यात असेल, किंवा भारत सरकारच्या सर्व्हिसमध्ये असेल, किंवा दोन्ही कधी वास्तव्यात कधी सर्व्हिसमध्ये असेल. क्लिअर? राईट? म्हणजे अकरा ते आणि एक म्हणजे किती वर्ष झाले? बारा. किती वर्षात? टोटल टोटल पंधरा वर्षात. का? कारण की बारा महिन्यापूर्वी एकूण चौदा वर्ष, म्हणजे ते चौदा वर्ष मध्ये अकरा प्लस एक वर्ष पंधरा वर्ष. क्लिअर? ओके. म्हणजे केवढा लांब प्रवास झाला, केवढा लांब प्रवास झाला. आता याच्यामध्ये अमेंडमेंट झाले है ना, अमेंडमेंट झालं दोन हजार एकोणीसच्या याच्यात, आणि मग त्याच्यामध्ये क्लॉज आला. हा थोडासा रिलिजियस टिंटचा क्लॉज आहे, हा वादग्रस्त राहिलेला आहे है ना. काय म्हटलेलं आहे? अफगाणिस्तान, बांगलादेश किंवा पाकिस्तान याच्यामधील हिंदू, शीख, बुद्धिस्ट, जैन, पारसी किंवा ख्रिस्ती किंवा म्हटलंय, ईटीसी म्हटलं नाही, इत्यादी इत्यादी म्हटलं असतं तर ठीक आहे. आता किंवा ख्रिस्ती, आता याच्या व्यतिरिक्त इतर धर्माचे असतील तर ते या क्लॉजमध्ये येत नाही. आलं लक्षात? कुठल्या देशातले? अफगाणिस्तान, बांगलादेश किंवा पाकिस्तान. आता याच्या व्यतिरिक्त एखादा नॉर्थ ईस्टचा असेल, त्याचा नॅचरल धर्म असेल तर नैसर्गिक त्यांचा विशेष, तो पण इथं लिहिलेला नाही. ती अडचण आहे, बरोबर आहे. या ख्रिस्ती समुदायाकरिता एकूण वास्तव्याची अट काय शिथिल करण्यात आली. किती? सात वर्षापेक्षा कमी नाही असा शब्द. ऍक्च्युअली किती आहे? चौदा वर्षामध्ये अकरा, इथे किती? सात वर्ष घ्यायचे आहेत, है ना. Not less than seven years म्हणजे किमान सात वर्ष ते असलं पाहिजे. जसं किमान अकरा वर्ष आहे तसं किमान सात वर्ष म्हणजे चार वर्ष कमी केलेले आपल्याला दिसून येतात. पण हा रिलिजियस टिंटेड आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये सुधार होणं आवश्यक आहे. असो, क्लिअर झाला एवढं? आता हा बघा, तुम्ही बारा महिने राहिले, तीस दिवस इकडे ऑप्शन दिला, इकडे बाबा चौदा वर्षामध्ये अकरा वर्ष राहिले किंवा इथं सात वर्ष राहिले, ओके. पण तुमची इच्छा पण तर असावी, बरोबर आहे. तुमची इच्छा, तर इच्छा भारतामध्ये वास्तव्याची नोकरी किंवा नोकरी करण्याची किंवा वास्तव करण्याचा त्याचा मनोदय असावा, त्याची इच्छा असावी, त्याचा हेतू असावा, हे खूप महत्वाचं आहे. इंटेंट टू रिसाइड है ना in India or service to to the government of India, हे क्लिअर असावं. ह्या तीन क्लॉज अत्यंत महत्वाचे आहेत, त्यावरून त्याची डोमिसिलिटी क्लिअर होते. क्लिअर? ओके. त्याच्यानंतर बघूया चारित्र्य. आतापर्यंत कुठल्याच याच्यात नाही, रजिस्ट्रेशन मध्ये बघितलं का चारित्र्य नाही, इथे चारित्र्य कॅरेक्टर ऑफ क्लॉज आहे, चांगले चारित्र्य असावे, गुड कॅरेक्टर, कुठला क्राईम किंवा काही असं त्याच्यावर आरोप वगैरे नसावे. त्याच्यानंतर अजून महत्वाचं, तो भारतात येतो वा, पण भारतात सरमिसळ कशी होईल त्याची? आता एखादी रजिस्ट्रेशन मध्ये लग्न करून पोरगी आली, पोरग लग्न करून आलं तर नाही का ते दोघंच बोलत बसतील, कोणी तर बोलायला पाहिजे की नाही?
इथं बापू आला ना, त्याला भाषाच नाही माहित, आली आफत. म्हणून खूप महत्वाचं आहे भाषा ज्ञानचं कलम, लँग्वेज नॉलेज क्लॉज. तर लँग्वेज नॉलेज क्लॉज मध्ये खूप सुंदर म्हटलंय, संविधानाची जी आठवी सूची आहे, अनुसूची है ना, एट शेड्यूल जे आहे त्याच्यामध्ये किती आहेत? बावीस भाषा आहेत. आता किती आहेत? बावीस भाषा. त्या भाषेपैकी एका भाषेचं अ म्हटलंय, अ लँग्वेज, लक्षात घ्या, अ लँग्वेज म्हणजे एका भाषेचं, specified in the eight schedule, एका लँग्वेजचं काय आहे, ऍडिक्वेट नॉलेज असलं पाहिजे, पुरेसं नॉलेज असलं पाहिजे. एक्सपर्ट म्हटलंय का? नाही. एक्सपर्ट म्हटलंय का? नाही. पुरेसं नॉलेज, बोलता चालता आलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. का आता बाबा घुम्या नाही राहायला पाहिजे, सोशल आहे ना ह्युमन बिईंग, आहे की नाही? ठीक आहे, क्लिअर, लक्षात आलं. आता ह्या कंडिशन सगळ्याच्या सगळ्या लागू आहेत, पूर्णच्या पूर्ण, कुठेही ऑप्शन्स नाही. क्लिअर? क्लिअर? हे झालं की मग त्याला मिळाल. पण आता हे सगळं आहे, पण तरी सुद्धा तरी सुद्धा खूप महत्वाचं आहे, जगामध्ये प्रत्येक देश म्हणतो माझा नागरिक असा दर्जेदार असावा, माझा नागरिक असा दिसावा की जगाने त्याला वा वा म्हटली पाहिजे. आता शेमडा सुमडा नागरिक राहून काय हे पिचकाऱ्या मारते, हे करते, याला काय नागरिक म्हणते है ना? तो तर सब ह्युमन आहे, त्याला तर ह्युमन आहे नाही म्हणत, का नागरिक म्हणायचा? तर नागरिक म्हणजे असा कर्तृत्ववान असावा. मग असं ज्या देशाला वाटते तर तो देश असे नागरिक शोधत राहते. तो देश काय करते, असे नागरिक शोधत राहते. या रे बाबा म्हणते, बाबा या माझ्या देशात, मी तुम्हाला नागरिकत्व देतो, है ना. भारतातही तशी सोय आहे, भारतातही तुम्हाला दिसेल तशी सोय. तो कुठे, तर बघा प्रोव्हिजो मध्ये आहे, प्रोव्हिजो आहे सेक्शन सिक्स ला प्रोव्हिजो आहे. केंद्र शासनाच्या मते, इन the opinion म्हटलंय, सॅटिस्फॅक्शन आता नाही शब्द, लक्षात घ्या. आता सॅटिस्फॅक्शन करत बसत नाही. अरे बाबा दिग्गज माणूस आहे ना, हा सॅटिस्फॅक्शन कर, तो माणूस म्हणून जाय ना मले नाही याच आहे ना, काय लव होय तू. तर आपण काय म्हणताय, इन the opinion, त्याच्या मते आवेदनकार अप्लिकंट नमूद क्षेत्रात अतुलनीय कार्य करणारा असल्यास, अतुलनीय डिस्टिंग्विश्ड सर्व्हिस, खतरनाक आहे, सारं जग त्याला वा वा. भारत म्हणते बापू हा पाहिजेच आपल्याला, असं जेव्हा म्हणते तेव्हा तिसऱ्या परिस्थितीतील सर्व किंवा काही अर्हता शिथिल करण्यात येते, शिथिल करण्यात येते. काय याच्या नाही बाबा, काय कंडिशन्स काय नाही, गरज कोणताही नाही पाहिजे, जाऊ दे, तू ये तर बाबा, ये बा, ये मा ये, असं का तर तू पाहिजेस. तर कुठल्या याच्यात बाबा अतुलनीय, ते पाठ करून घ्यायचे. प्रश्न विचारतात असे सोपेच है ना. पहिला आहे विज्ञान, विज्ञान, विज्ञानामध्ये सर्व चाल. त्यानंतर तत्वज्ञान, फिलॉसॉफी, त्याच्यानंतर आर्ट, सर्वच प्रकारचे आर्ट है ना, कला, त्यानंतर साहित्य, लिटरेचर, सर्वच प्रकारचं लिटरेचर, त्यानंतर जागतिक शांतता है ना, वर्ल्ड पीस. ट्रम्प बावले बोलवू नका रे बाबा, त्याला नागरिकत्व भेटू शकते का? <laughs> त्यानंतर मानव विकास, ह्युमन प्रोग्रेस. हे जे आहेत ना, किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. पाठ करा रे बाबा. विज्ञान, तत्वज्ञान, कला, साहित्य, जागतिक शांतता आणि मानव विकास. Science, philosophy, art, literature, world peace, human progress. या सहा क्षेत्रामध्ये जर अतुलनीय कार्य केलं असेल तर वर्ल्ड रिकग्नाइज्ड आहे असं. ठीक आहे. आता कसं तर बा उदाहरण पाहूया. उदाहरण यांना कोणी ओळखते का? यांना तर ओळखते, बरोबर आहे, पण सोबत आहेत भारताचे प्रधानमंत्रींच्या सोबत त्या काळात. आयरा गेरा नथू खैरा राहील का? नाही. So who was Verrier Elwin? जे युपीएससी ला अँथ्रोपॉलॉजी वाचत असतील त्यालाच माहित आहे. He was anthropologist, great anthropologist. स्वतंत्र भारतामध्ये प्रथमतःच naturalization च्या थ्रू नाईन्टीन फिफ्टी फोरला है ना, he was British citizen, परंतु भारतात आणि भारतातच राहिलेत. यांनी आदिवासी विकासासाठी पूर्ण आयुष्य झटलेत आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला एक सुंदर पॉलिसी दिली for the tribal development called as a national काय नॅशनल पार्क थिअरी हे दिली. आलं नाही, पण नेहरूंनी ती रिजेक्ट केली. आता तो हा अँथ्रोपॉलॉजीचा विषय नाही, त्याने रिजेक्ट केली आणि आपली वेगळी पंचशील तत्व जे आहे, पंचशील हे ट्रायबल डेव्हलपमेंटसाठी सुद्धा आहे, लक्षात घ्या नेहरूंचं, है ना, कधी चर्चा करूया असो. त्याच्यानंतर आपल्याला दिसते है ना, यांचं कुठल्यामध्ये तर मानव विकास, Mother Teresa, great saint, missionary है ना, नाईन्टीन फोर्टी एट किंवा nineteen fifty one, there is confusion है ना. अल्बानिया हे मूळच्या तिथल्या होत्या, पण ग्रेट म्हणजे आपण बोलूच शकत नाही त्यांच्या कार्याबद्दल, काय बोलणार है ना, बरोबर आहे. मानव विकास, शांतता या क्षेत्रामध्ये त्यांनी तर अतुलनीय म्हणजे विचारच नाही करू शकत है ना. त्यांना तर वर्ल्ड ऑनररी सिटीजनशिप, त्यामुळे आपण काही बोलायचं नाही. त्याच्यानंतर लक्षात घ्या, अदान सामी खान अदनान सामी खान ओरिजिनल म्हणजे बाय डिसेंट, बाय डिसेंट, कारण वडील पाकिस्तानी होते म्हणून बाय डिसेंट ते पाकिस्तानी आहेत, परंतु इंग्लंडमध्ये जन्मले. He was he is a great musician, singer and composer. दोन हजार पंधराला त्यांना भारताचं नागरिकत्व मिळालं बाय naturalization, बाय नॅचरल. तर प्रोव्हिजन हे कॅन्सल कॅन्सल काय लय अटी वर्ष बाबा, एवढे मोठे मोठे माणसं भारतात राहावे, प्रत्येक देशाला वाटतं की हा व्यक्ती आपल्या भारतात राहावा, हा आपल्या देशात राहावा, भारताला वाटतं. क्लिअर? ठीक आहे, काही अडचणी याच्यामध्ये? कॉन्सेप्ट क्लिअर झाला एकदम डिटेलमध्ये, खूप लेंथ अशी खिचलो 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 खिचलो, आता समजून गेलं असेल तुम्हाला. आता रजिस्ट्रेशन पण वाचा, naturalization पण वाचा, दोघाले कंपॅरिझन करा आणि मगच तुम्हाला क्लिअर होईल. आलं लक्षात? तसंही दोघांचं कंपॅरिझन एक वेळा आपण पाहूनच घेऊ केव्हा तरी, है ना. तुम्ही फक्त टिके रहो, बने रहो, पढाई करो, पढाई तर करता बाबा, म्हणून ऑल the best.